ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रितपणे लढणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले होते. आगामी निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र लढू. स्वबळावर लढू. काही ठिकाणी मतभेद असतील पण महायुती हाच पहिला पर्याय राहील, असे वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. महायुतीच्या इतर नेत्यांनी देखील या भूमिकेचे समर्थन केले होते. देवेंद्र फडणवीस यांनी आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवणार असल्याचे सांगितले होते. पण निवडणुकीपूर्वी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून स्वबळाची चाचणी सुरू असल्याचे म्हटले जात आहे. पुणे महानगरपालिका अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आज पुण्यात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत माजी पदाधिकारी आणि नगरसेवकांना अजित पवारांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. सर्व जागांची तयारी करण्याच्या सूचना अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना केल्या. युती होईल की नाही याचा विचार आता करू नका. निवडणुकीपूर्वी शेवटच्या 3 महिन्यात निर्णय घेतला जाईल, असे अजित पवार यांनी म्हटले. प्रभाग रचनेच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जाणार नसल्याची माहिती समोर आली आहे. त्या त्या भागात रचनेच्या पद्धतीत लढण्याची तयारी करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होणार आहे, असे वक्तव्य केले आहे. आम्ही स्वबळावर लढण्यासाठी आजपासून तयारी करणार आहोत. महायुतीत लढून नुकसान करून घेण्यापेक्षा स्वबळावर लढून आमचा महापौर बनवू, असे रुपाली ठोंबरे यांनी म्हटले आहे.